12चा 3/4 म्हणजे किती? 12चा 3/4 म्हणजे किती? हा, तर संस्कृती तू ये इकडे. 12चा 3/4 कसा काढशील? आधी काय करणार? पूर्ण गोल काढणार. काढ बरं. बघा संस्कृती बरोबर करते का? आता याचे किती भाग करावे लागणार आपल्याला? पूर्ण 4. करा 4 भाग. गुड. आता हे 12 आपण वाटायचे. तुम्ही मोजा, तू वाट ग, गोल गोल काढ. हा, 1,
1,
2, 3,
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
10, झाले. झालेत का 12 वाटून? हे 12 आपण वाटलेत 4 भागांमध्ये, हो की नाही? याचा छेद 4 आहे, जेवढा छेद असतो तेवढे भाग करायचे. हा, आता या भागातले आपण किती भागातले मोजणार आपल्यासाठी?
3.
काय करायचं? 3 भागात आता रेषा मार. मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
झालेत का 3 भागातले? किती आले?
9.
मग इथं लिहा 12चा, लिहे 12चा चा 3/4 म्हणजे 12चा 3/4 म्हणजे किती मग?
9.
9. म्हणजेच 12चा पाऊण भाग 9. 9 लिही, 9. ठळक अक्षरात लिही. हा, तिकडे बघा. हा, तिकडे बघा. 12 म्हणा. 12चा
12चा
3/4
3/4 म्हणजे 9.
म्हणजे 9. समजलं का?
हो.
कर.